नंदुरबार येथे जिल्हास्तरीय विज्ञान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यात वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ धुळे संचलित कमला नेहरू कन्या विद्यालयातील विद्यार्थिनीने सक्रिय सहभाग घेतला. कृत्रिम बुद्धिमत्ता संभाव्यता व आव्हाने या विषयावर माहिती सादर करून प्रथम क्रमांक पटकाविला. कमला नेहरू कन्या विद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या जिल्हा विज्ञान मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण उपनिरीक्षक भावेश सोनवणे, डाएट विभागाच्या परीक्षक भारती बेलन, निलेश बोराणे, प्राध्यापक जागृती पवार उपस्थित होते. विज्ञान मेळाव्यात जिल्हाभरातून अठरा शाळांनी सहभाग नोंदवला. त्यात विद्यार्थ्यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता संभाव्यता व आव्हाने या विषयावर माहिती सादर केली. त्यात कमला नेहरू कन्या विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी साहित्या राकेश सूर्यवंशी हिने प्रथम क्रमांक मिळविला. तिला शाळेचे उपशिक्षक जगदीश कुटे यांनी मार्गदर्शन केले. साहित्य सूर्यवंशी ही आता विभाग स्तरावर जिल्ह्याचे नेतृत्व करणार आहे. कार्यक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री अहिरराव, शाळेचे उपमुख्याध्यापक श्री सुनील पाटील, पर्यवेक्षक श्री देवेंद्र राजपूत व श्री संजय चौधरी उपस्थित होते. तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी उपस्थित होते.